राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी प्रसेनजित दादा पाटील यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या जिल्हा अध्यक्षपदी बाजार समितीचे सभापती तथा पणन महासंघाचे उपाध्यक्ष प्रसेनजित पाटील यांची दिनांक पाच नोव्हेंबर रोजी नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार ॲडव्होकेट शशिकांत शिंदे यांनी प्रसेनजित पाटील यांना नियुक्तीपत्र दिलं. मुंबईतील राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयामध्ये नियुक्तीपत्र देतेवेळी राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या आमदार विद्याताई चव्हाण, रोहिणीताई खडसे, रवींद्र पवार यांच्यासह राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. आपल्या नियुक्तीचं श्रेय त्यांनी पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार, खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार रोहित पवार, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना दिला. प्रसेनजित पाटील यांची नियुक्ती होताच जळगाव जामोद येथे तहसील चौकामध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं गोळा होत फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त केलाय. यावेळी विश्वासराव भालेराव, प्रमोद सपकाळ, इरफान खान, विठ्ठल वाघ, महादेव भालतडक, सिद्धार्थ हेलोडे, सुभाष कोकाटे, मनोहर वाघ, शेख जावेद, संजय ढगे, सुभाष पाटील, ॲडव्होकेट करीम खान, ॲडव्होकेट मोहसिन खान, एजाज देशमुख, कैलास मानकर, गुणवंतराव वाघ, विष्णू रोठे, तुकाराम वाघ, राम पारसकर, आशिष वायझोडे, दत्ता डिवरे, सुपडा ताकोते, एस टी जाधव, निलेश ढगे, संतोष देशमुख, आकाश जाने, अंबादास सारोकार, रमेश वायझोडे, योगेश कुवर, सतीश तायडे, विशाल वाघ, अक्षय कुनगाडे, योगेश भिसे, आनंद तायडे, जय कायदे, धनंजय सारोकार, शेख जाकीर, अतुल मानकर, अक्षय कोकाटे, राहुल मानकर, एम डी रेहान, अतिक भाई, अंकित हेलोडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.